मंडळी, तुमच्यापैकी कोणी कोणी निलंगा राईस घरी बनवलेला आहे किंवा त्याची चव टेस्ट गेलेली आहे, खाल्लेला आहे? ज्यांनी नसेल खाल्ला किंवा घरी नसेल बनवला त्यांनी हा व्हिडिओ बघून नक्कीच बनवावा. इतकी छान आणि जबरदस्त अशी आपली आजची रेसिपी आहे. लातूर स्पेशल आहे ही रेसिपी. तिकडे हा खाल्ला जातो, केला जातो, फेमस असा आहे हा निलंगा राईस. तर दिसतोय किती भारी बरं का, बघा बरं, सांगा बरं मला किती दिसतोय सुंदर. जितका सुंदर दिसतोय तितकीच त्याची चवसुद्धा तितकीच सुंदर आहे. चवीला जबरदस्त भन्नाट अशी रेसिपी आहे. तर तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणतेही मिस करणार नाही. तर चला आज बनवायला घेऊया आपण निलंगा राईस. तर त्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलंय. इथे मी तांदूळ घेतलेत, कोलम आहेत तांदूळ हे, आणि ही मसूरची डाळ आहे ती भिजत ठेवलेली आहे मी, साधारण अर्धा तास मी भिजत ठेवलेली आहे. आता मसाले बघूया. मीठ आहे, इथं काश्मीरी मिरची पावडर आहे, घरचं लाल तिखट आहे, गरम मसाला आहे आणि हिंग आहे. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, शेंगदाणे आहेत, कोथिंबीर आहे, मेथी लागणार आहे या रेसिपीला, आलं लसणाची पेस्ट, दही आणि कसुरी मेथी. नॉर्मल मेथी जी आपण खातो ती आणि कसुरी मेथी दोन्हीही मेथींचा वापर आजच्या रेसिपीमध्ये होणार आहे. आणि इथं बटाटा घेतलेला आहे, एक बटाटा साल काढून घेतलेला आहे. आता इथं पॅन ठेवून घेतलेला आहे. सुरुवातीला आलं लसणाची पेस्ट आहे ती ठेचून घेतलेली, ते टाकून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता कढीपत्ता टाकायचा, जिरं मोहरी टाकायची आहे फोडणीला. छानपैकी मिक्स करून घ्यायचं, तडतडू द्यायचं जिरं मोहरी, म्हणजे फोडणी चांगली बसते. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा बारीक कट करून घ्यायचा आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाला की आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ पडावा त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून हा लवकर भाजला जाईल आणि लवकर मऊ होईल. व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजला पाहिजे याची काळजी घ्यायची. नंतर यामध्ये वेळ येते ती मसाले टाकायचे. आता इथं आपण जे मसाले घेतलेले आहेत, हळद, तिखट, काश्मीरी मिरची पावडर, घरचं लाल तिखट, हिंग आणि मीठ, हे सगळं इथं टाकून दिलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथं आता आपल्याला मेथी टाकायची आहे, जी हिरवी मेथी आहे ती टाकायची आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. बघू शकता कलर किती जबरदस्त आलेला आहे. हे चांगलं मिक्स झालं की आपल्याला याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दहीची ग्रेव्ही बनवायची असते. आता दही ऑप्शनल आहे, प्रत्येकजण टाकतोच असं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. पण मी याच्यामध्ये दही वापरलेलं आहे, मला असं वाटतं दही तुम्हीही वापरावं. याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत आणि दही टाकलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
निलंगा राईसमध्ये शेंगदाणे हे वापरले जातात आणि दही ऑप्शनल आहे, जसं मी मगाशी म्हटलं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. बघू शकता रंग किती जबरदस्त आलेला आहे, दिसतोय की नाही भन्नाट असा. तर आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते इथं ॲड करायचे आहेत. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कोणतेही तांदूळ इथं वापरू शकता. मी इथं आपला नेहमी जो कोलम वापरतो तेच वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये मसुराची डाळ टाकलेली आहे. मसुराची डाळ टाकूनच आपल्याला हा भात बनवायचा असतो. छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि एका साईडला आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आपल्याला हा भात चिकट बनवायचा नाही आहे, तर सुटसुटीत बनवायचा आहे. निलंगा राईस हा अगदी सुटसुटीत जसा मसाले भात असतो सेम त्या पद्धतीचा असतो. तर छानपैकी मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण एक बटाटा साल काढून घेतलेला आहे, कट करून तो टाकलेला आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. वरतून आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याच्या अगोदर आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. एक झाकण ठेवायचं, बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत गरम पाणी होते तोवर झाकण ठेवायचं. नंतर मग पुन्हा त्याच्यात पाणी ॲड करायचं. बघू शकता छानपैकी मिक्स करून घेतला. आता काय होतं, कधी कधी भाताला पाणी जास्त लागतं, कधी कमी लागतं. तर सुरुवातीला जास्त पाणी ओतून घ्यायचं नाही आहे, थोडं कमीच टाकायचं आणि नंतर लागलं तर आपल्याला परत एकदा गरम पाणी वाप बनवून ओतायचं आहे, लगेच ओतायचं नाही आहे. तर इथं मी पाणी ॲड केलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेतलं. वरतून आपल्याला याच्यात कसुरी मेथीचा वापर करायचा आहे आणि एका साईडला गरम पाणी तसंच ठेवलेलं आहे झाकून, लागलं तर पुढे टाकायचं आहे. एकदम जर जास्त टाकलं तर भात चिकट वगैरे होईल, तर आपल्याला चिकट नाही बनवायचं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, हे मिक्स करायचं आहे. मीठ थोडंसं चाखून बघायचं आपण बरोबर टाकलं आहे की नाही, थोडंफार कमी जास्त असेल तर तुम्ही मीठ ॲड करू शकता. छानपैकी वाफ काढायची. बघू शकता आता झाकण ठेवलेलं आहे. नंतर मी एक दोन वेळा चेक केलं, थोडंसं पाणी गरज वाटली म्हणून टाकलं मी. आता इथं बघू शकता, इथं फायनली आपला इथं असा निलंगा राईस तयार झालेला आहे. आता वरतून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे. दिसतोय की नाही मंडळी भन्नाट आणि जबरदस्त असा. तर मी तुम्हाला हेच सांगते, जितका सुंदर दिसतोय चवीला पण तितकाच अप्रतिम आहे. तर बघा आता कशी झाली आहे रेसिपी, ती झाली आहे की नाही छान. तर छानपैकी असं मिक्स करून घेतला हा. वाफ द्यायची, वाफ देऊन चांगला मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. आता बघा ताटामध्ये मी इथं सर्व करते. याची गरम वाफ इतकी आली की मोबाईलच्या कॅमेऱ्यावरती ते वाफ आली आणि पूर्ण ब्लर झालं. तर छानपैकी इथं आपलं स्वयंपाकाचं म्हणजे आपलं रात्रीच्या जेवणाचं इथं ताट आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आता याच्यासोबत मी लोणचं घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटली तर घ्या, नाही वाटली नाही, प्लेन खाल्लं तरीसुद्धा चालेल. दिसतोय जितका सुंदर चवीला तितकाच उत्तम. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा.